आठवडाभराची सुट्टी घेऊन इकडे आले घरी आज पापू आहे.
वा वा वा, बजाव टाळी एक.
पोराकडचे आहेत आपण एकदम अशा स्टाईल मध्ये राहायचो.
Welcome back to Niyuktichi duniya आणि आज मी तुमच्या सगळ्यांचं welcome करत आहे.
ये बाबा हे बंद करा गाणं. Hello, good morning and welcome back to the Niyuktichi Duniya. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल. ऍक्च्युली महिन्यातून जर म्हणजे दहा व्हिडिओ जात असतील तर त्यातले चार व्हिडिओ नावजाचे असतात आणि सगळे मला इथे सांगतात की मी नावजाला येत नाही.
नाहीच येते आता, तुम्ही गावात याल तेव्हा तुम्हाला कळेल.
किती फेऱ्या होतात माझ्या म्हणजे. सो आज आम्ही चाललोय दादाच्या लग्नाला.
काही सनकिस.
येस, आणि म्हणून मी आठवडाभराची सुट्टी घेऊन इकडे आले घरी आज पापू आहे.
वा वा वा, बजाव टाळी एक वाजता.
आणि आज पण मी मस्त घरून इथपर्यंत गाडी चालवत आणली पप्पांसोबत ती पण. आता मस्त दोन दिवस दोन काय आठवडाभर लग्नच आहे इकडे, सगळे भेटतील, सो मज्जा असणार आहे.
केळी बिळी बांधली आपण.
आ, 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 डाय मारली, डाय मारली, डाय मारली. आणि एवढं गरम होत होतं मी शेवटी केस बांधली. ऋतूची तयारी झाले आणि स्मितेची पण झाले. हाय. आणि काकू गेले, शुभांगी काकू गेले हळद घेऊन नवरीकडे आणि बाकी दुसरी काकूची चालले तयारी. आणि ह्या इकडे मी विचारत होती कुठे आहे सय्यू, कुठे आहे सय्यू, कुठे आहे श्रीषा? का I, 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 डोळा मारते. मस्त आहे का ड्रेस, शिवलायस का ना? मस्त दिसते, छान. चल आली, चल मी. सगळी चालले इकडे तयारी. माझ्यासोबत आहे सारिका आणि बाय the way सगळ्यांनी सारिकाला कंग्रॅच्युलेट करा. महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल मध्ये तिची भरती झालेली आहे, म्हणजे सिलेक्ट झालेली आहे ती bye. So all the best आणि खूप मस्त.
Thank you.
आता कुठे आहे सध्या पोस्टिंग?
अंधेरी येत जा भेटायला.
अंधेरीला तिची सध्या पोस्टिंग आहे. नाही, ही बाय आमची जाम मस्ती करते.
जाम मस्ती करते
साक्षी पण आलेली आहे आणि हितू आहे आणि आम्ही इकडे मंडवला करायला लावल्यात आणि आम्हाला कोणालाच येत नाही.
आणि ते आम्हाला येत नाही. मला येत. हे इथून असं घ्या आणि हे असं ना.
प्रांजली सांगते सगळं झालं की आपण फोटो काढू. हो काढू ना, आता हळद लावली त्याला की काढू. हा फोटो इकडे सगळे तयारीसाठी.
आणि आता कार्यक्रम सुरू झाला तो म्हणजे घाणे कुटण्याचा. एक कणा काढून त्यावर चौरंग ठेवला जातो व त्यावर नवरदेवाला बसवलं जातं आणि दुसरा कणा काढून त्यावर पाच ठिकाणी ओंजळीने तांदूळ ठेवले जातात. पूर्वी तांदळाच्या जागी धान्य वापरले जायचे व उखळात कांडून नंतर ते सुपाने फुनून त्यातले तांदूळ वेगळे काढले जायचे आणि हेच तांदूळ अक्षता म्हणून वापरले जातात.
हे पावसाची ना आंघोळ नाही करायची आता ना? हो ना.
हे मस्त असं हाफ कर आणि हाफ वेगळं. आणि सगळ्यांची हळद लावून झालेली. इकडे भक्ती काकू आहे. ऐ ना तुम्ही पळून राहिला तसं सगळे. चला धुवा आता आणि मग जेवा. हॅलो, आणि आम्ही रेडी होऊन चाललोय आता हळदीच्या कार्यक्रमाला. पप्पा मम्मी ही तू मागे आहेत, शुभम पण संध्याकाळीच आला. त्याच्यानंतर मग थोडा वेळ आम्ही टाइमपास केला, मम्मी पप्पा गावातच होते. आणि आता मी तयारी करून रेडी होऊन मस्तपैकी चालले. आणि मी आज घातले माझी साखरपुड्याची साडी. नंतर मी तुम्हाला फोटो वगैरे दाखवते. आता घरी जाऊ, सगळेच मस्त रेडी झाले असतील.
हॅलो, हाय. आज आहे दुसरा दिवस आणि आम्ही चाललोय आता लग्न लावायला. आणि
नवऱ्याला आम्हाला घ्यायला चाललोय.
माझी मेहंदी केवढी,
काय तो मेकअप
कुठे मेकअप माझा? काय मेकअप आहे? काय फक्त पावडर लावलंय बस.
तेच ना.
दुसरं काय मेकअप काय काय
गजरा पण अजून बाकी आहे.
आणि अजून गजरा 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 रे गजरा रे मेरा गजरा राजा सर.
आणि हे पण बाकी हे बघ. काहीच.
आणि आज आहे पालखी पण गैलाई देवीची. आमचं जे कुल गावदेवी आहे,
ए, लग्नावर ना आलो का आपण पप्पा दर्शन घ्यायला जाऊ ना, कारण की मग संध्याकाळी खूप गर्दी असेल.
गावदेवी जी आहे त्यांची आज पालखी आहे आणि पूर्ण कार्यक्रम आहे, पूर्ण रात्र.
पूर्ण रस्त्याला रांगोळ्या आहेत ते बघ.
सो मज्जा येणार आहे. मामाचं दुकान पण म्हणून आज बंद आहे. पोराकडचे आहेत आपण, एकदम अशा स्टाईल मध्ये राहायचो. आम्ही सर्वात पहिली हजेरी लावले, अजून कोण आलंय पण नाही.
मम्मीला द्या ना जरा चिम्या चिम्या डोळ्यांना.
आणि माझा हा नंबरचा पण नाही, मला दिसत पण नाही. फेटे घातले मामाला, फेटे नाही मग आम्ही गॉगल तरी घातले. आणलायस का माहिती? फुल प्रिपरेशन मध्ये.
मी चष्मा आहे ठेवून दिली.
अरे अरे जातो का? आ वा, खतरनाक एकदम. सर्वात मोठी ताई आमची, बाय the way blog चालू आहे.
ती बघ एक दुसरी, ती बोलते
ही मोठी ताई, तिकडे छोटी. हा ती तू मोठी ना ग?
मी मोठी सगळ्यात.
तू सगळ्यात मोठी ना? श्रीषा, हा ए तुझा डान्स, ए तुझा डान्स. टेंगे टेंगे आज आज दिसेल त्याच. येस येस येस,
हा, परत परत एकदा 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 एकदा
परत परत. ए ये ये आ, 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 आ. आत्या सांगते की तिकडे जी कुंड खोदल्या ती ह्यांच्या आजोबांनी, म्हणजे पप्पांचे वगैरे आजोबा, त्यांनी तिकडे खोद. आम्ही आलोय सातिवलीला, जिथे गरम पाण्याची कुंड आहेत, बरोबर.
लग्न लागलं मस्त, सर्वजण झाडाच्या सावलीत एकत्र जेवलो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.
हाय सांग, हाय.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करून घ्या. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye bye.
दिसली ना ती काय मम्मा ना? बघ बघ.